कुमार मंगलम बिर्ला नावाची फॅमिली आहे, करोडांचा व्यापार करते, करोडोंचा उद्योग आहे. 37 माणसं त्यांच्या घरातली काम करतात. संध्याकाळी 5:30 वाजता घरी आली की आपला मोबाईल आपल्या आईच्या पायाजवळ ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी 9:30ला तो मोबाईल दिला जातो. करोडोंचा बिझनेस असलेल्या घरामधला मोबाईल 9:30 ते 5:30, आपला 1.5 रुपयाचा बिझनेस नाही. चादर डोक्यावर घेऊन मी सावधानतेचा इशारा आईबापांना देतो. याच्यावर जे संशोधन झालंय, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात जे संशोधन झालंय त्याच्यामध्ये तुमची माझी पोरं त्या स्क्रीनवर किती टाइम आहे तेवढं सांगतो, त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती त्या पुस्तकामध्ये आहे. माध्यम कल्लोळ नावाचं निलांबरी जोशींचं पुस्तक आहे, वाचायचं असेल तर वाचून घ्या. या सोशल मीडियानं आणि स्मॉल स्क्रीननं उद्ध्वस्त केलेल्या तरुणाईचा त्याच्यातल्या 20 ऍपचा अभ्यास केला, त्या 20 ऍपचा परिणाम आपल्या लेकरांच्यावर काय होतो तो त्याच्यामध्ये दिलाय.